नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर केला जातो आणि शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर 2-3 दिवसामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. परंतु मित्रांनो, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या सर्व महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर होऊन सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. अनेक सबस्क्रायबर सदस्यांनी आपल्याला कमेंट्सद्वारे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा काही लोकांनी फोनद्वारे सुद्धा प्रश्न विचारला की सर, आम्हाला पैसे का येत नाहीत? आम्ही DBT, KYC, हयातीचा दाखला वगैरे या सगळ्या गोष्टी तहसील कार्यालयामध्ये जमा केलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा आम्हाला हे पैसे का येत नाहीत? या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी स्पष्टपणे सांगितलं होतं की DBT करणं म्हणजे तुम्हाला पैसे येतील असं नाही येत. या DBTच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप काही महत्त्वाच्या गोष्टी त्या तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. पूर्वी जी बीम्स प्रणाली होती त्या बीम्स प्रणालीच्या माध्यमातून तुम्ही कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये सादर केले, दरवर्षी हयातीचा दाखला किंवा उत्पन्न दाखला सादर केला की तुम्हाला ते पैसे ऑटोमॅटिक तुमच्या खात्यामध्ये बीम्स प्रणालीच्या माध्यमातून येत होते. परंतु मित्रांनो, आता वितरण पद्धती ही पूर्णपणे बदललेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती असणार आहे की DBT active केली, हयातीचा दाखला काढला, उत्पन्नाचा दाखला काढला म्हणजे तुमचं पैसे तुमच्या खात्यात येतील असं नाही आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस मी तहसील कार्यालयामध्ये गेलो त्यावेळेस त्यांनी मला जी माहिती सांगितली ती माहिती अशी होती की जरी समजा तुम्ही DBT active केलं, हयातीचा दाखला सादर केला, उत्पन्न दाखला सादर केला, या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, परंतु मित्रांनो जोपर्यंत संबंधित लाभार्थी हा तहसील कार्यालयामध्ये येऊन त्याची जी माहिती आहे, बँकेला कोणता आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, तुमचा हयातीचा दाखला, त्याचबरोबर तुमचं उत्पन्नाचा दाखला, 21,000चा जो उत्पन्न दाखला लागतो तो, किंवा जी लोकं दारिद्र्यरेषेखाली आहेत त्यांचा दारिद्र्यरेषेचा नंबर किंवा दाखला, या सर्व गोष्टी तुम्ही टपालामध्ये टाकणं तितकंच महत्त्वाचं नाही जितकं तुम्हाला आणखी एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला हे सर्व कागदपत्र घेऊन संबंधित तहसील कार्यालयाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या टेबल ज्या ठिकाणी असतो किंवा जी समिती स्थापन केलेली आहे किंवा जे काही डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे, त्या कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की सर, ही जी काही माहिती आहे ही माहिती माझी अपडेट केलेली आहे, सद्यस्थिती या माहितीच्या आधारे मी कार्यरत आहे किंवा या नावाने या अकाउंटच्या माध्यमातून मी सर्व काही गोष्टी करत आहोत, माझी ही माहिती तुमच्या, बघा मी काय म्हणतोय, ही जी माहिती आहे ही तुमच्या DBT पोर्टलला, बघा, बारीक बारीक गोष्ट समजून घ्या. DBT पोर्टलला अद्ययावत करा, अपडेट करा असं तुम्हाला सांगायचं आहे. जर समजा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या आणि त्यांनी त्या केल्या तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येत नाहीत. लक्षात ठेवा, ऑक्टोबर महिन्यामध्ये DBT active करून घ्या असं जेव्हा सांगितलं त्यावेळेस तुम्ही DBT active केली. काही लोकांना जानेवारीला केली असेल, काही लोकांना फेब्रुवारी केली असेल, काही लोकांनी मार्च, जसं समजलं तसं तुम्ही DBT active करून घेतली असेल. पण DBT active करून झाली, तुम्ही आधारच्या साईटवरती जाता, त्या ठिकाणी तुमचं आधार नंबर टाकता, बँक सीडिंगवरती क्लिक करता, तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्ही बघता. मी कधी कधी प्रश्न विचारला तुम्हाला का DBT active केली का, तुम्ही डायरेक्ट तो स्क्रीनशॉट मला पाठवून देता. एक लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. मी वारंवार वारंवार सांगतोय, परंतु मित्रांनो त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमची जी माहिती आहे ती माहिती अद्ययावत करण्यासाठी DBT portal म्हणजे तहसील कार्यालयामध्ये त्यांच्या कॉम्प्युटरवरती एक त्यांना सेपरेट पोर्टल दिलेलं आहे आणि त्या पोर्टलवरती तुमची माहिती अपडेट करायची. लक्षात ठेवा, या अगोदरचा सुद्धा एक शासन निर्णय झालेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये DBT onboarding हा विषय तुमच्या कानी पडला असेल. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की बाबा तुम्हाला DBT ONBOARD करायचं आहे. DBT ONBOARD करणं म्हणजेच काय, तर त्या संगणकावरती त्या कॉम्प्युटरमध्ये DBT portal जे तहसील कार्यालयाचं सेपरेट दिलेलं आहे, प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये सेपरेट DBT portal दिलेलं आहे, त्या पोर्टलवरती जाऊन तुमची माहिती अपडेट करून घ्यायची आहे. या सगळ्या जर तुम्ही गोष्टी केल्या तरच तुम्हाला या योजनेचा लाभ पुढे मिळणार आहे. या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही जर बघितला असेल तर त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 10 लाख लाभार्थ्यांचे योजना बंद झालेली आहे किंवा योजनेचे हप्ते थांबवलेले आहेत. त्या योजनेचा लाभ तुम्हाला पुन्हा जर घ्यायचा असेल तर काय केलं पाहिजे, तर हे केलं पाहिजे. या संदर्भात आणखी एक बातमी समोर आलेली आहे सोलापूर जिल्ह्याची. या सोलापूर जिल्ह्याचे जे तहसीलदार आहेत त्यांनी काय म्हटलंय ते सुद्धा या ठिकाणी आपण समजून घेऊया. यांनी या ठिकाणी असं म्हटलंय की DBT पोर्टलवर बँक खाते अपलोड करावे लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेता येणार नाही. निराधार योजना व श्रावणबाल योजनेतील लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेताना जी बँक खाते क्रमांक दिलेला आहे त्या खात्याला आधार अपडेट करणे आवश्यक आहे. आणि याशिवाय बघा काय सांगितले, याशिवाय शासनाच्या DBT पोर्टलवर ते अपलोड करणे आवश्यक आहे. शासनाच्या DBT पोर्टलवरती ते अपलोड करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. जर समजा तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर त्यांनी काय सांगितलं हे सुद्धा पुढे समजून घ्या. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलंय की लाभ वितरणाची पद्धत आता पूर्णतः बदललेली असून प्रत्येक लाभार्थ्यास आता त्या त्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जाऊन त्याचे आधार अपडेट केलेले बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतर त्यांचा लाभ सुरू राहणार असून पूर्वीच्या लाभाची रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचे जे तहसीलदार आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितले की तुम्ही तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक केलेली आहे ती बँक ती माहिती तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन DBT पोर्टलवरती अपडेट करायची. आणि त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सुद्धा सांगितला आहे, तो मुद्दा या ठिकाणी आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. एखादा तहसीलदार जर अशी स्टेटमेंट करतोय म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे मित्रांनो. त्यांनी असं म्हटलंय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा कराल, DBT active तर केली, परंतु DBT पोर्टलवरती माहिती अपडेट केली की त्यानंतर राहिलेले जे हप्ते आहेत, उर्वरित जे हप्ते आहेत, थकीत जे हप्ते आहेत, हे सुद्धा तुम्हाला मिळतील. बघा काय लक्षात ठेवा या सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने जर विचार केला तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजणार आहे, अन्यथा DBT active, पैसे येत नाही, पैसे येत नाही, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अनेक लोकांचं असं मत असेल की सर आम्ही जर आजारी आहोत, आम्ही घरी असतो, आम्हाला जाणं शक्य नाही आहे, आम्ही हँडिकॅप आहोत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही पत्रव्यवहार करायचा आहे, तहसील कार्यालयाशी पत्रव्यवहार करायचा आहे किंवा संबंधित तलाठी कार्यालय असेल त्यांना तुम्हाला त्या ठिकाणी पत्र करायचं आहे की मी आजारी आहे तर माझी माहिती तुम्ही अपडेट करून घ्यायची आहे, मी संबंधित माहितीसाठी लागणारे कागदपत्र तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. अशा पद्धतीने सुद्धा सुविधा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमची माहिती तुम्हाला अपडेट करणं खूप गरजेचं आहे. नुसती DBT active केली, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला या सगळ्या गोष्टी जर केल्या म्हणजे तुम्हाला पैसे येतील असं नाही आहे. मी वारंवार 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 सांगत असतो मित्रांनो, परंतु तुम्ही फक्त व्हिडिओ बघून सोडून देता, फक्त कमेंट्स टाकता, पैसे येत नाही, पैसे येत नाही, पैसे येत नाही. या विषयावरती माझ्या चॅनलवरती 4 व्हिडिओ लक्षात ठेवा, 4 व्हिडिओ. काही लोकांना तर ते वेगळं वाटत होतं का बाबा सर काही पण सांगतात, पण आत्ता प्रत्यक्षात तहसीलदारांनी सुद्धा तेच सांगितलंय बघा की DBT active केल्यानंतर संबंधित तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला यावं लागेल. तिथे आल्यानंतर तेथील जे कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून DBT पोर्टलवरती तुम्हाला माहिती अपडेट करून घ्यायची आहे आणि या सगळ्या जर गोष्टी केल्या तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे जे थकीत पैसे आहेत ते थकीत पैसे थकीतच राहण्याचं महत्त्वाचं कारण समोर आलेले आहे आणि त्यावरती मार्ग निघालेला आहे. फक्त तुम्हाला ते प्रत्यक्षात आणून तहसील कार्यालयामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवरती मी देण्याचा प्रयत्न करतोय. सदर व्हिडिओ, सदर माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. या योजनेविषयी तुमच्या काहीही अडचण असेल तर कमेंट्स करा. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. परंतु फक्त एकच सर्वांना विनंती असेल की जे महिला वर्ग असतील त्यांनी व्हॉट्सअप चॅनेलला जॉईन व्हायचं आहे, म्हणजे तुमचा नंबर, मोबाईल नंबर कोणालाही दिसणार नाही. आणि जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. व्हॉट्सअप चॅनेलवरती सुद्धा मी असणार आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा असणार आहे. तुम्ही मला पर्सनल फोन करू शकता, पर्सनल चॅट करू शकता. कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही त्या ठिकाणी विचारायचा आहे, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो, हे सर्व गोष्टी करत असताना आपल्या चॅनेलवरती खूप व्ह्यूज येतात, लक्षात ठेवा, व्हिडिओला खूप व्ह्यूज आहेत, परंतु मित्रांनो सबस्क्रायबर खूप कमी आहेत. तर सर्वांना एक विनंती आहे, जर समजा मी तुमच्यासाठी एवढी चांगली माहिती घेऊन येतोय तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त माहिती ही इतरांना शेअर करायची आहे, कारण जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो लाभार्थी हा साक्षर झाला पाहिजे, त्याला संबंधित योजना समजली गेली पाहिजे, त्या योजनेचा लाभ का येत नाही, योजनेचा लाभ मिळावा यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी जनजागृती करण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. तुम्हाला फक्त एकच सहकार्य करायचं आहे की ही व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांना, दिव्यांग बांधवांना, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांना ही पोहोचवण्यासाठी सहकार्य करायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.